सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीपासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आज रात्री जास्त राहील. मात्र कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणामध्ये पाहिले असता कोकणात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज मध्यरात्री रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्याच्या दरम्यान या भागातील पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री होईल. उद्या परवा 2 दिवस पावसाचा जोर या भागात देखील वाढलेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाण्याच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा आज रात्री 12 नंतर देण्यात आला आहे. उद्या देखील पावसाचा जोर महाराष्ट्रात जास्त राहील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.